Siddhi nānābhayato vā nānārogato vā nānāupaddavato vā ārakkhā. आशीर्वाद गाथा होतोय. सर्वांनी हात जोडा. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena.
ही लाईट मोबाईलला त्रास देईल. इथून ठीक आहे. चालू आहे हा.
133वी जयंती निमित्ताने सर्व जमा झालेले आहेत. खास करून
राजेश घनसावळे. करुणा मुकादम ताई अगरबत्ती प्रज्वलित करण्यासाठी पुढे या.
तसेच आजचा दिवस आपल्या प्रत्येकाला माहितीच आहे. आजचा दिवस म्हणजे 14 एप्रिल हा म्हणजे आपल्या उत्साहाचा दिवस असतो. आपण आज आहोत ते फक्त आणि फक्त आपल्या बाबासाहेब आंबेडकरांमुळेच. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जे कोणी पिईल ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि खरंच सत्य आहे हे खरंच.
यांच्या प्रतिमाला वंदन करून the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या संरक्षक महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या अश्वगतीने चाललेल्या धम्मकार्यास सविनय जय भीम. या संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार आणि आपल्या मुलांना जरा फिरायला जर मुंबई ठिकाणी तुम्ही घेऊन गेलात तर तिथल्या झोपडपट्टी होईल, हे मी इथे सांगू इच्छितो. 133व्या जयंती निमित्त यापुढे यायचे.
LED.
सांगू शकेल की आपले विजय पवार असतील, अजय पवार असतील, यांचा एक सतत ध्यास असतो, आमच्या वाडीला काहीतरी भेटलं पाहिजे. जे शासनाकडून येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा यांच्याकडून होत असतो. त्याच पाठपुरावाचा एक अंश म्हणजे आज आपण बघतो, नाही भेटली तरी चालेल, पण शिक्षण हे घेतलंच पाहिजे. आता आपण सातत्याने प्रयत्न करत असतो की आमच्या महिला भगिनी पण इथे बऱ्याच प्रकार उपस्थित आहेत, त्यांना आपण आम्ही महिलांना सांगू इच्छितो नेहमी, तर तुम्ही शिका, नेहमी काहीतरी ते शिकत राहा, शिकल्याचे फायदे आहेत. तर त्यांचा एक धनिक मित्र त्यांना म्हणाला की बाबासाहेब, तुम्ही 18-18 तास अभ्यास करता, उद्या सकाळी तुमची परिस्थिती तब्येत बिघडली तर काय कराल? तर ते बोलले, माझ्या जनतेसाठी माझी तब्येत परिस्थिती बिघडली तरी चालेल, पण त्यांचा जो ध्यास होता खरोखर या जनतेला सांगू इच्छित मी बाबासाहेबांचा एकच ध्यास होता का माझा जो जनसमुदाय आहे तो कुठल्याही प्रकारे अशी
तुम्हाला माहित आहे, बाबासाहेबांनी माडच्या चौतारी तल्यात पहिला प्रवेश केला. माडच्या चौताळ्यात आल्या पहिला प्रवेश केला. तुम्हाला माहिती नसेल, या वावंजाच्या इथल्या हरिजनांना पहिला प्रवेश मी दिला, पण त्यांनी एक शब्द लिहिला होता की मी माझा हिंदू म्हणून शेवटला वाचन असेल, त्यामुळे ती होऊ शकली नाही. नाहीतर आज एक हिंदू धर्म म्हणून संबंध हा राष्ट्र असता, त्यांचा जर मानला असता तर एक हिंदू धर्म म्हणून राष्ट्र असता आणि मूर्ती गेली नसती, म्हणून एक समाधान वाटतं. दुसरा धर्मसंताचा
कोणी बोलणार आहेत का?
शालेय विद्यार्थ्यांना पण बोलायचं असेल तर या. पार्टी तिकडे, पार्टी सांग, पार्टी तिकडे. त्याला आवाज दे मोठ्याला.
लास्टची शरणार्थी घेऊया आणि पाठीचं उद्घाटन करण्यासाठी सर्वांनी इथून तिकडे जायचं आपल्याला.
हे बाबा
सर्वांनी शरणं वरणं एतेन सच्चवचनं होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं मायं धम्मो मे शरणं वरणं एतेन सच्चवचनं हो.